पोहेगाव येथील सराफ ज्ञानेश्वर माधवराव माळवे या सराफाच्या दुकानात चोरी करताना एकवीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास दोन जणांना पकडण्यात आले. अशी माहिती मिळताच उपविभागीय अधिकारी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने तात्काळ भेट दिली असता जमावाच्या मारहाणीत जखमी झालेले दोघे जण पकडले होते. चोरी करताना ज्यावेळी या दोघांना पकडण्यात आले त्यावेळी रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या दहा ते पंधरा लोकांनी गैरकायद्याची मंडळी जमवून दोन्ही इसम आदित्य बागुल व फराज शेख राहणार कोपरगाव यांना लाथाबुक्क्यांनी कसल्या तरी साहित्यांनी दगड फेकून मारहाण केली. यात दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर साईबाबा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून या दोघांना मारहाण करण्यात आलेल्या अज्ञात दहा पंधरा लोकांच्या विरोधात शिर्डी पोलीस ठाण्यात पोलीस कर्मचारी विजय धनेधर यांच्या फिर्यादीवरून शिर्डी पोलिसांनी अज्ञात दहा पंधरा जणांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता एकशे पंधरा दोन, एकशे अठरा एक, दोन, एकशे पंचवीस अ, एकशे एकोणनव्वद एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव एक, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे ब्याण्णव अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभारे यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी पोलीस करत आहेत. मारहाण करणाऱ्या लोकांच्या विरोधात पोहेगाव येथील लोकांच्या विरोधात गुन्हा दाखल झाल्यामुळे पोहेगाव येथील ग्रामस्थांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.